Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या <coughs> अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. परीक्षा परिषदेने निकाल जाहीर केल्यानंतर अनेक जे अभियोग्यताधारक आहेत, जे उमेदवार आहेत, त्या उमेदवारांमध्ये एक प्रकारचं नाराजीचं या ठिकाणी वातावरण आहे. आणि मागच्या वेळेससुद्धा म्हणजे हे जे प्रकार आहेत हा प्रकार मागच्या वेळेससुद्धा त्या ठिकाणी असाच उमेदवारांचा नाराजीचा जो काही सूर होता तो तसाच होता. म्हणजे परीक्षा घेतल्यानंतर काही ना काहीतरी त्यामध्ये त्रुटी असतील किंवा काही ना काहीतरी इश्यू हे आपल्याला समोर येताना दिसत आहेत. आत्तासुद्धा परीक्षा परिषदेच्या ही जी एक्झाम झाली त्यामध्ये रिझल्ट डिक्लेअर झाला. त्या रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर सध्या जो काही असंतोष त्या ठिकाणी उमेदवारांमध्ये पसरलेला आहे, तर त्याचे कारणं जर आपण बघितले तर खूप म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी दिसून येतील. आपण जर रिझल्ट बघितला तर हा रिझल्ट मागच्या दोन्ही भरतीपेक्षा खूप जास्त मार्क्स या अभियोग्यतेमध्ये त्या ठिकाणी पडलेले होते. ज्यावेळेस पहिली एक्झाम झाली होती त्या पहिल्या एक्झामच्या आधीपासनं आम्ही एक मागणी त्या ठिकाणी संघटनेच्या माध्यमात माध्यमातून मी सातत्यानं करत होतो की सिलॅबस जो सिलॅबस त्या ठिकाणी दिलेला आहे तो सिलॅबस सेकंड असेल, आता थर्ड म्हणजे दोन एक्झाम त्या ठिकाणी झाल्यात, त्या दोन एक्झाममध्ये सिलॅबस जो आहे तो पर्टिक्युलर सिलॅबस त्या ठिकाणी दिलेला नाही आहे. फक्त सिलॅबस अशा पद्धतीने दिला आहे की शिक्षण अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी म्हणजे तुम्ही नेमकं काय सिद्ध करणार, काय तपासणार, यामध्ये कुठल्याही पद्धतीचं त्याला लिमिटेशन त्यांनी ठेवलेले नाही आहेत. त्यामुळं आपण कुठल्याही त्याच्यामध्ये प्रश्नावरती असेल, कुठल्या एखाद्या घटकावरती असेल आक्षेप त्या ठिकाणी नोंदवता येत नाही. जर आपण बाहेरच्या राज्याचा जर विचार केला, जर त्या एक्झामचा जर आपण विचार केला तर प्रत्येक राज्यामध्ये एक्झामचा जो क्रायटेरिया, जो पॅटर्न आहे तो ठरलेला आहे. त्यांनी ते पॅटर्न त्यांनी पूर्ण विषयावाईज त्या ठिकाणी दिलेले आहे. परंतु आपल्या एक्झाममध्ये असं नाही आहे. म्हणजे महारा देशामध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्र वगळता पूर्ण देशामधल्या वेगवेगळ्या ज्या टीचर रिक्रुटमेंटच्या प्रोसेस आहेत त्या प्रोसेसचा जर अभ्यास केला तर त्यामध्ये दिसून येतं की त्यांनी जे एक्झाम एक्झामचा जो क्रायटेरिया लावलेला असतो तो क्रायटेरिया आणि ती परीक्षा झाल्यानंतर जे हा गोंधळ निर्माण होतो तो गोंधळ त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. फक्त तो महाराष्ट्रामध्ये आपल्या ज्या एक्झाम होतात त्या एक्झाम झाल्यानंतर रिझल्ट ज्यावेळेस डिक्लेअर होतो, ज्यावेळेस याद्या लावल्या जातात, त्यानंतर अनेक वेळा अन्याय झाल्याच्या भावना ह्या उमेदवारांमध्ये असतात. जर आपण सेंट्रलच्या ज्या परीक्षा जर बघितल्या, नवोदयाच्या जर परीक्षा बघितल्या तर त्या एक्झाममध्ये प्रायमरी टीचर असेल, ग्रॅज्युएट टीचर असेल, तर या शिक्षकांच्या एक्झाम आणि क्रायटे त्याला जो पॅटर्न आहे तो पॅटर्न सगळा वेगळा आहे. मला हे कळत नाही, जर प्राथमिक प्राथमिकला जो शिकवणार आहे त्यालासुद्धा एकच पॅटर्न, जो माध्यमिकला शिकवणार आहे त्यालाही एकच पॅटर्न, जो उच्च माध्यमिकला शिकव ज्युनियरला शिकवणार त्यालाही एकच पॅटर्न. विशेष म्हणजे यामध्ये जे सायन्स फील्डचे उमेदवार आहेत, जे आर्ट फील्डचे उमेदवार आहेत, म्हणजे त्या सर्वांचं जर आपण मूल्यमापन करायचं बघितलं तर एकाच तराजूमध्ये ह्या एक्झाम घेतल्या जातात. म्हणजे जर मी एखाद्या विषयाला सब्जेक्ट म्हणजे असेल, एखादा विषय असेल, माझ्याकडे इतिहास असेल आणि त्या सेकंड दुसरा जर आपण उमेदवार घेतला आणि तो जर सायन्स शिकवत असेल, मॅथ असेल, सायन्स असेल, कुठला पर्टिक्युलर सब्जेक्ट शिकवत असेल, तर त्यांनीसुद्धा जो एक्झाम पॅटर्न आहे तोच एक्झाम द्यायचा. आणि त्यामध्ये जी तुलना आहे ती तुलना मार्काची जर आपण बघितलं तर जे उमेदवार त्यांनी जे नॉलेज घेतलेलं आहे किंवा त्यांनी ज्या फील्डमध्ये का हे केलेलं आहे, ग्रॅज्युएशन केलेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे, साहजिकच त्याला धरून अनेक प्रश्न हे त्या ठिकाणी येतात. मॅथचे, रिजनिंगचे प्रश्न प्रश्न भरपूर प्रमाणामध्ये त्यामध्ये आहेत. आणि आर्टच्या उमेदवारांचं त्या ठिकाणी दहावी बारावीनंतर मॅथ, सायन्स याच्या रिलेटेड त्यांचं नातं त्या ठिकाणी संपलेलं असतं. आणि इकडे सायन्स, मॅथ, सायन्स शिकणारे उमेदवार त्यांना तो सोपा जातो. काही जण वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे ज्या एक्झाम देतात सायन्स याच्यावाले I B P एसच्या एक्झाम देतात, हे करतात, पण त्यांना तो पेपर त्या ठिकाणी सोपा जातो. जे वेगळ्या फील्डचे असतात त्यांना तो अवघड जातो. म्हणजे मला हे म्हणायचं आहे की प्रत्येकाचं मेथड ही वेगळी आहे आणि ती मेथड वेगळी असल्यामुळे परीक्षासुद्धा वेगळ्या पद्धतीने वेगळ्या पॅटर्ननुसार होणं गरजेचं असतानासुद्धा ही परीक्षा घेतल्या जाते. आणि त्यातल्या त्यात आता जो जो एक्झाम रिझल्ट डिक्लेअर केलेला आहे तो जर रिझल्ट आपण बघितला तर त्या रिझल्टमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला गोंधळ झाल्याचं त्या ठिकाणी दिसून येते. पहिली पहिलं आहे, मी काही तुम्हाला या ठिकाणी म्हणजे हे करतो, सांगतोय बघा, सध्या रिझर्व रिझल्ट डिक्लेअर केला, त्या रिझल्टमध्ये दोन हजार पस्तीस असे उमेदवार आहेत ज्या उमेदवारांनी परीक्षा ही दोन तीन चार अक्षरशः पाच पाच वेळेस परीक्षा दिलेली आहे. म्हणजे मला हे कळत नाही की एखाद्या उमेदवारांकडनं म्हणजे चुकी होऊ शकते. फॉर्म भरत असताना आपण म्हणतो की माझ्याकडनं चुकी झाली आणि त्याच्या लक्षात राहिलं नाही, मला फॉर्म भरताना माझ्याकडनं चुकी झाली आणि ते परत म्हणजे तो डिक्लेअर म्हणजे हे करायचा, रिजेक्ट करायचा किंवा त्यानंतर एकच एक्झाम आपण द्यायची, दोन जरी हॉल तिकीट आले तर हे त्यांना एखाद्या वेळेस एखाद्या उमेदवाराला कळत नाही असं आपण म्हणू शकतो. परंतु काही उमेदवार, याच्यातले बरेच उमेदवार आहेत, काही उमेदवार नाही, असे अनेक उमेदवार आहेत जे उमेदवार पाच पाच वेळेस परीक्षा देतात. आता काही नावं मी जर याच्यामध्ये बघितली तर त्या नावामध्ये अनेक नावं आहेत. आता अजय रमेश पावरा शहाण्णव मार्क पडलेत ह्या कॅन्डिडेटला. अजय रमेश पावरा एकोणऐंशी मार्क पडलेत. अजय रमेश राठो पावरा म्हणजे एकशे एक्केचाळीस मार्क पडलेत. म्हणजे तीन वेळेस एक्झाम ह्या उमेदवाराने दिलेली आहे. त्यानंतर एक आसमा युनुस शेख दोन वेळेस एक्झाम दिली, एकदा त्र्याऐंशी पडले, एकदा परत एक्झाम दिली, परत वेगळे मार्क त्यामध्ये तिला पडलेले आहेत. त्यानंतर असे जर आपण मार्क जर करत बघत आलो तर असे दोन हजार पस्तीस उमेदवार आहेत की ज्या उमेदवाराने चार चार पाच पाच वेळेस त्या ठिकाणी परीक्षा दिलेली आहे. आता अशा उमेदवारांना म्हणजे शासनाचं आता एक उमेदवार आहे बघा, आरोहना आरोहना अरहाना का, कारण ते ते पी डी एफमध्ये थोडंसं हे झालेलं आहे, अर्चना बहुतेक, सॉरी अर्चना, ते थोडीशी जोडल्या गेल्यामुळं ते नाव असताना थोडंसं कन्फ्यूज होतं त्या ठिकाणी. अर्चना सुभाष राऊत दोन वेळेस एक्झाम दिली या मुलीने, एकदा शंभर पडले, एकदा एकोणऐंशी पडले. त्यानंतर अशोक जाधव असे तीन तीन वेळेस परीक्षा दिल्या. त्यानंतर अश्विनी अशोक पाटील ही उमेदवार आहे, या उमेदवारानं पाच वेळेस परीक्षा दिलेली आहे. अश्विनी अशोक पाटील, हिचे मार्क बघा एकशे सोळा, एकशे पंधरा, सत्त्याण्णव, चौऱ्याऐंशी, बासष्ट आणि एकशे पंधरा. म्हणजे या उमेदवारी उमेदवाराला किती मार्क पडले, शंभरपेक्षा दोन वेळेस पडले जास्त, एकशे पंधरा, एकशे सोळा आणि नंतर ऐंशी, पंच्याऐंशी किंवा सत्त्याण्णव असे मार्क त्या ठिकाणी तिला आले. असेच उमेदवार जर आपण बघितले तर असे अनेक उमेदवार आहेत. अश्विनी सागर पाटील, अश्विनी सागर पाटील, अश्विनी सागर पाटील, अश्विनी सागर पाटील चार वेळेस या मुलीने एक्झाम दिली. एकदा एकशे चोवीस मार्क आहेत, एकदा एकशे तेरा मार्क आहेत, एकदा एकशे पाच मार्क आहेत, एकदा चौसष्ट मार्क आहेत. त्यानंतर म्हणजे हे डबल डबल टिबल टिबल परीक्षा दिलेले आहेत. मी काहींचे ज्यांनी चार चार पाच पाच वेळेस परीक्षा दिल्यात अशा उमेदवारांचे नाव त्या ठिकाणी काही उमेदवारांचे नाव असतो. भूषण राजेंद्र पाटील, भूषण राजेंद्र पाटील, भूषण राजेंद्र पाटील, भूषण सॉरी रवींद्र पाटील, भूषण रवींद्र पाटील, एक दोन तीन चार पाच, पाच वेळेस या उमेदवारांना परीक्षा दिली आहे. एकदा एकशे सोळा आहेत, एकदा एकशे एकदा ऐंशी आहेत, एकदा एकशे अठरा आहेत, ब्याण्णव आणि पंच्याऐंशी असे मार्क या उमेदवाराला पडले आहेत. एकाला तर चौऱ्याऐंशी मार्क एका परीक्षेत पडले आणि एकाला म्हणजे दुसऱ्या ह्याच्यात एकशे ऐंशी मार्क पडलेत. म्हणजे चौऱ्याऐंशी कुठं, एकशे ऐंशी कुठं. तर हा जो प्रकार आहे, तर दत्ता दीपक दत्तात्रय पवार, दीपक दत्तात्रय पवार, दीपक दत्तात्रय पवार तीन वेळेस एक्झाम दिली, एकदा एकदा एकशे तेवीस आहेत, एकदा ब्याऐंशी आहेत, एकदा एकशे दोन आहेत. असे जवळपास महाराष्ट्रामध्ये ह्या पी डी एफमध्ये जर बघितलं तर तुम्हाला हे सर्च केलेत बरं, हे जे आहेत ना हे सर्च केलेले उमेदवार आहेत. यानंतर असे जर उमेदवार आपण बघायला गेले तर हे दोन हजार पस्तीस सापडलेत. असे कितीतरी उमेदवार आहेत की ज्या उमेदवाराने ह्या एक्झाम दिलेल्या आहेत आणि पाच पाच वेळेस एक्झाम दिलेल्या आहेत. यांचा आकडा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कविता दत्तू पाटील सत्याहत्तर, पासष्ट, एकशे सहा मार्क. कविता गौतम कांबळे, कविता गौतम कांबळे, जे विचार करा. किरण प्रकाश शर्मा, किरण प्रकाश शर्मा, असे अनेक उमेदवार आहेत. माधुरी प्रकाश पाटील, माधुरी प्रकाश पाटील, माधुरी सॉरी माधुरी प्रशांत पाटील, ते थोडंसं पी डी एफमध्ये जोडल्या गेल्यामुळं ते नाव वाचताना थोडंसं हे होतं. प्रशांत पाटील म्हणजे एक दोन तीन चार पाच, विचार करा, पाच वेळेस एक्झाम दिली ह्या मुलीने. त्यानंतर मनीषा मधुकर गायकवाड, मनीषा मधुकर गायकवाड एक. आणि मार्कसुद्धा जर आपण बघितलेत, आता एका उमेदवारांचं तुम्हाला सांगतोय, नूतन रवींद्र पाटील, सॉरी नूतन संजय महाजन, नूतन रवींद्र पाटीलला दोन वेळेस एक्झाम दिली, सत्याऐंशी एकोणऐंशी पडली, पण नूतन संजय महाजन, नूतन संजय महाजन एकशे चौवेचाळीस मार्क आहेत आणि दुसऱ्या पेपरला शहाऐंशी मार्क आहेत. अशा पद्धतीचे हे जे मार्क आपण जर बघितले तर अनेक उमेदवारांना वन थर्टीपेक्षा जास्त मार्क असणारे अनेक उमेदवार आहेत, हंड्रेडपेक्षा मार्क असणारे यामध्ये अनेक उमेदवार आहेत. हा जर एवढा मोठा घोळ यामध्ये जर झालेला असेल तर परीक्षा परिषदेने हे जे नावं डिक्लेअर करत असताना जर चेक केलं असतं तर यांना अनेक नावं अशा पद्धतीने सापडले असते. त्यामध्ये आणखीन एक पी डी एफ आहे, त्या पी डी एफमध्ये सिंगल डिजिट नावं आहेत, फक्त एका अक्षराने नावं त्या ठिकाणी दिलीत. एका अक्षराने नावे कसे काय असू शकतात, म्हणजे याचं उत्तरसुद्धा त्या ठिकाणी परीक्षा परिषदेकडनं घेणं आवश्यक आहे. आणि विषय सांगतो मित्रांनो, बघा, पूजा, सुरेश, देवीदास, कांचन, प्रवीण कुमार, श्रद्धा, पल्लवी, मोनिका, दीपाली, धर्मेश, सुकन्या, भाग्यश्री, अनुजा या उमेदवारांचे मार्क्स जर आपण बघितलं एकशे पंचेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चाळीस, एकशे पस्तीस, एकशे चौतीस, एकशे एकतीस, एकशे तीस, एकशे एकोणतीस, एकशे सदोतीस, म्हणजे या उमेदवारांचे जर मार्क सिंगल डिजिट, काहींचे नावं असे आहेत की मंतोष, आत्री, आरती, या वेगवेगळे नावं आहेत, काहीतर बेबी, प्रियंकाबाई, असे वेगवेगळे नावं या परीक्षेमध्ये त्या ठिकाणी आहेत. आणि हा जो नेमका याला घोटाळा म्हणता येईल की याला काही उमेदवारांनी केलेल्या चुका म्हणता येईल, जे काही असेल त्यावरती परीक्षा परिषदेने कठोर पावलं त्या ठिकाणी उचलणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीनं पुन्हा एकदा ही ज्या एक्झाममध्ये अनेक उमेदवार असे पण होते की त्यांना शून्य मार्क पडलेत. जर तुम्ही एक्झाम, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पूर्णपणे पेपर सोडवला आहे, जर पेपर जर सोडवलेला असेल आणि जर त्यांचं सबमिट करायचं राहून गेलेलं असेल, कारण ज्यावेळेस आपण सबमिट करतो त्यावेळेस तिथे असणारे कर्मचारी सांगतात की पेपर वेळ संपलेला आहे सबमिट करा, वेळ संपलेला आहे सबमिट करा. जरी ते ऑटो सबमिट हो म्हणजे आपली स्क्रीन जर पूर्ण जात असेल तर ते सबमिट होणं गरजेचं आहे. जर सबमिट होत नसेल तर ती सिस्टीम लॉक का होते? म्हणजे सिस्टीम जर आपण जर सबमिट केलं नाही तर पुन्हा दुसरा जर उमेदवार आला तर ती दिसायला पाहिजे. म्हणजे यामध्ये सुद्धा त्रुट्या आहेत. अनेक उमेदवार हे त्यामुळं त्यांना शून्य मार्क पडलेले आहेत. असे अनेक वेगवेगळ्या त्रुट्या त्या ठिकाणी आपल्याला आढळून येत आहेत. आणि मला एका इंटरनल एका व्यक्तीने थोडीशी माहिती दिलेली आहे, त्याच्यावरती त्याच्याकडनं व्यवस्थित ब्रीफ करणं ब्रीफ ब्रीफिंग मी त्याच्याकडनं घेतो आहे की त्यांनी सांगितलं की अनेक सेंटर जे आहेत हे मॅनेज झालेले आहेत आणि दीडशेपेक्षा जास्त मार्क असणाऱ्या उमेदवारांची जर यादी मागितली तर त्यामध्ये आश्चर्यकारकत्या म्हणजे आश्चर्य वाटेल असे अनेक सेंटर आपल्याला त्या सेंटरचे उमेदवारांना जास्त मार्क पडल्याचे आढळून येईल असे अनेकांचे आरोप आहेत. अनेकांचं म्हणणं आहे जर तुम्ही त्या सेंटरची नावं किंवा दीडशेपेक्षा जास्त असणाऱ्या उमेदवारांची जर नावं मागितली तर त्यामध्ये हा घोळ दिसून येऊ शकतो असं मला ज्यांनी माहिती दिली आहे त्यांचं असं म्हणणं आहे. आणखीन ॲडिशनल माहिती देण्याचं काम त्यांनी दोन दिवसामध्ये माहिती देऊन म्हणजे माहिती देतो असं सांगितलेलं आहे. उद्यापर्यंत मी त्याच्याकडनं माहिती घेऊन लाईव्हच्या माध्यमातून हे सगळे जे काही आहे ते मी तुमच्यापर्यंत मांडणार आहे. चूक झालेली असेल तर निश्चितपणे उमेदवारांच्या मी सोबत आहे आणि ह्या जे काही सध्या गोष्टी सुरू आहेत ह्या खरंच थांबल्या पाहिजेत. यासाठी जो काही पाठपुरावा आहे तो उमेदवारांनी करावा. मी त्यांच्यासोबत आहे. माझ्या पद्धतीनं मी जेवढं करता येईल तेवढं मी शंभर टक्के करेल. उद्या लाईव्हच्या माध्यमातून जे काही सिस्टीममध्ये अनेक त्रुट्या ज्या होत्या किंवा कशा पद्धतीनं एक वेगळा घोटाळा मला जो कळतोय तो ते मत जो कॅन्डिडेट आहे तो सांगणार आहे. तो कॅन्डिडेट नाही ॲक्च्युली, तो वेगळ्या फील्डचा आहे, शिक्षण फील्डमध्येच पण वेगळ्या याच्यामध्ये आहे, तो उद्या सांगणार आहे. तर मी लाईव्हच्या माध्यमातून त्यांनी जे काही ब्रीफ केले असेल ते मी लाईव्हच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.